डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली आहे. संतोष देशमुखांची ज्या प्रकारे हत्या झालेली आहे त्यानंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट पसरली, कारण सरपंचांची करण्यात आलेली हत्या ही साधी नव्हती. त्यांच्यावरती एकशे छप्पन्न वार करण्यात आले होते. जवळपास छप्पन्न वार तसेच दीड लिटर रक्त हे साकळलं होतं. ही मारहाण करताना आरोपींनी व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख मला मारू नका असे जीवाच्या आकांताने ओरडत होते, तसेच पाण्यासाठी भीक मागत होते, तरी देखील आरोपी मारत होते, अशी माहिती भाजपचे आमदार सुरेश धस यांनी दिली. मुंबईतील आझाद मैदान सरपंच आंदोलनात सुरेश धस सहभागी झालेत. यावेळी त्यांनी हा प्रसंग इतर सरपंचांना सांगितला. या आंदोलनात सदाभाऊ खोत देखील सहभागी होते. सुरेश धस म्हणाले, संतोष देशमुख हा चांगला माणूस होता. सरपंच त्या परिसरातील जिल्हा परिषद सदस्य झाला असता, एवढा तगडा होता. संतोष देशमुखाचा गुन्हा काय तर फक्त खंडणी बहादुरांनी मागितलेल्या खंडणीला तो आडवा आला, कारण त्याच्या गावातील दलित वॉचमनला मारलं, त्याला मारू नका हे सांगितलं, ही त्याची चूक त्याच्या जीवावर बेतली. दुसरी त्याची चूक नाही, त्याचा निर्घृण खून करण्यात आलाय. आपल्या मराठी शब्दकोशातील सर्व शब्द कमी पडतील इतक्या अमानुषपणे त्यांना मारहाण करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांचे शेवटचे शब्द, संतोष देशमुखांच्या मारहाणीचा व्हिडिओ काढले. तो व्हिडिओ काढताना हे लोक मजा घेत होते. व्हिडिओ कॉल केला आणि दुसऱ्याला दाखवत होते, बघा याला कसं मारतोय आम्ही. तो मोठ्याने ओरडतोय, पाण्यासाठी भीक मागत होता. तो म्हणत होता, बाबा ओ मला सोडा, मी कोणालाच नाव सांगणार नाही, माझ्या गावाला पण सांगणार नाही, आता बस करा, मारू नका. तरीसुद्धा वरून मारत होते. आरोपी मारहाण करताना बेभान झाले होते. या लोकांचे जे आका आहेत, यांना जे सांभाळणारे आहेत, हे शंभर टक्के तीनशे दोनमध्ये जाणार, त्यांच्यावरती मोक्का हा लागलाच पाहिजे.